जय भारत मित्रांनो. मध्ययुगामध्ये अनेक परकीय प्रवासी भारतामध्ये आले. यापैकीच एक होता बर्नियर. बर्नियर हा फ्रान्सचा रहिवासी होता. त्याचा जन्म इसवी सन 1620 मध्ये फ्रान्समधील जोई नावाच्या ठिकाणी झाला होता. त्याला लहानपणापासूनच वेगवेगळ्या देशांमध्ये फिरण्याची हौस होती. तरुणपणी भारताला भेट देण्याची तीव्र इच्छा त्याच्या मनामध्ये निर्माण झाली आणि त्यामुळेच सन 1658 मध्ये तो सुरत या ठिकाणी पोहोचला. तेथून पुढे जवळपास 10 वर्ष तो भारतामध्ये राहिला. या 10 वर्षामध्ये भारतातल्या अनेक प्रदेशांना त्याने भेटी दिल्या. याच दरम्यान त्याने हिंदूंचे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र जगन्नाथपुरीला सुद्धा भेट दिली. त्याने जेव्हा जगन्नाथपुरीला भेट दिली तेव्हा जगन्नाथपुरीची रथयात्रा चालू होती. या रथयात्रेसंदर्भातही त्याने विस्तृत असे लिखाण केले आहे. या बर्नियरने आपल्या भारतातील या सर्व प्रवासाच्या संदर्भामध्ये एक पुस्तक लिहिलेलं आहे. ते पुस्तक बर्नियर की भारत यात्रा या नावाने प्रसिद्ध आहे. या पुस्तकाचा अनुवाद गंगा प्रसाद गुप्त यांनी केलेला आहे. या पुस्तकात पान नंबर 187 व पान नंबर 188 वर त्याने जगन्नाथ रथयात्रेच्या संदर्भात त्याने जे जे पाहिले ते जसेच्या तसे लिहिले आहे. तर पान नंबर 187 वर तो या यात्रेसंदर्भात काय लिहितो ते आता आपण बघूया. रथ यात्रा. बंगाल की खाड़ी के किनारे पर जगन्नाथ नामक एक नगर है, जहां पर जगन्नाथ जी का प्रसिद्ध मंदिर है. जहां तक मुझे याद है, प्रतिवर्ष 8 या 9 दिनों तक वहां एक उत्सव हुआ करता है. जिस प्रकार प्राचीन समय में हम्मन यूनानियों और रोमियों के सबसे बड़े प्राचीन देवता जुपिटर का नाम हम्मन है. मंदिर में या आजकल मक्का में भीड़ होती है, उसी प्रकार यहाँ भी होती है. कहा जाता है कि कभी कभी यहाँ 1.5 लाख तक आदमी आया करते हैं. वे लोग लकड़ी का एक बड़ा रथ बनाते हैं, जो भारत के और और स्थानों में देखा है. इस पर बहुत सी विचित्र मूर्तियां बनी या रंगी होती है. किसी के दो सिर, किसी के दो धड़, किसी का आधा धड़ मनुष्य का और आधा पशु का, अथवा और और ऐसे ही विचित्र आकार की मूर्तियां बनी होती है. या ठिकाणी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की बर्नियर या ठिकाणी सांगतोय की त्याने जगन्नाथपुरी या ठिकाणी फक्त एकच रथ बनवत असत. आज मात्र जगन्नाथपुरीला 3 रथ बनवले जातात.
आणि बर्नियर या ठिकाणी त्या रथांमध्ये ज्या मूर्त्या ठेवल्या जात आहेत त्या मूर्त्यांचे वर्णन सुद्धा कसे करतोय की त्या विचित्र अशा मूर्त्या आहेत. त्यामधील काही मूर्त्यांना दोन शिर आहेत, तर काहींचे दोन धड आहेत, तर काहींच्या अर्धे धड हे माणसाचे आणि अर्धे धड पशुचे आहेत. अशा विचित्र आकाराच्या मूर्त्या त्या रथांमध्ये ठेवल्या जात होत्या असं बर्नियर सांगत आहे. पुढे बघा तो काय म्हणतोय. इस रथ में 14 या 16 पहिए होते हैं और लगभग 50 या 60 आदमी इसे धकेलते या खींचते हैं. सबके बीच में जगन्नाथ जी की मूर्ति रखी होती है, जिसे बहुमूल्य वस्त्र पहनाकर लोग अच्छी तरह सजा देते हैं और इस रथ को एक स्थान से दूसरे स्थान तक ले जाते हैं. या ठिकाणी बर्नियर त्या रथाच्या मधोमध जी मूर्ती ठेवल्या जाते तिला जगन्नाथाची मूर्ती म्हणतोय. पण आज ज्या मूर्त्या ठेवल्या जातात त्या आहेत कृष्ण, बलभद्र आणि सुभद्रा. पण बर्नियर या मूर्त्यांचा उल्लेख करत नाही. या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये मी सविस्तरपणे सांगितलं होतं की जगन्नाथ मंदिर हे बुद्ध मंदिर होते आणि जगन्नाथ रथयात्रा ही भगवान बुद्धाची यात्रा होती. बर्नियर सुद्धा तीच बाब या ठिकाणी अधोरेखित करत आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता पान नंबर 188 वर तो काय म्हणतोय ते आपण बघूया. पहले दिन जिस समय मंदिर में दर्शन होता है उस समय वहां भीड़ इतनी अधिक होती है कि कोई वर्ष ऐसा नहीं बीतता जबकि दूर दूर से चलकर थके मांदे किसी न किसी यात्री का वही प्राणांत न हो जाता हो. सब लोग उस समय उस व्यक्ति की बहुत ही प्रशंसा करते हैं और कहते हैं कि वह बड़ा भाग्यवान था जो इतनी दूर से चलकर यहाँ आकर मरा. म्हणजे तीर्थक्षेत्रामध्ये एखाद्या यात्रीचा मृत्यू झाला तर त्याला भाग्यवान समजण्यात येतं. आजही वाराणसी वा प्रयाग या ठिकाणी जर एखादा तीर्थयात्री मृत्युमुखी पडला तर समाजामध्ये त्या मृत्यूला चांगल्या दर्जाचा मृत्यू समजलं जातं, त्याला भाग्यवान समजलं जातं. हीच भावना या ठिकाणी सुद्धा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पुढे बघा तो काय म्हणतोय. जिस समय रथ गड़गड़ाता हुआ चलता है उस समय बहुत से ऐसे व्यक्ति होते हैं जो धर्म पर विश्वास रखकर इसके भारी पहिए के आगे स्वयं गिर पड़ते और उसी समय मर जाते हैं. इन्हें विश्वास होता है कि यह कार्य बहुत अच्छा और वीरता का है. इस प्रकार मरने से जगन्नाथ जी उन्हें अपने निकट बुला लेंगे और दूसरे जन्म में उन्हें खूब वैभव और सुख मिलेगा. म्हणजे ब्राह्मणांनी समाजामधील शूद्र अतिशूद्र यांच्या डोक्यामध्ये किती अंधविश्वास भरून ठेवलेला होता हे आपण या ठिकाणी बघत आहात. आज सुद्धा समाजामध्ये ब्राह्मण त्यांच्या वेगवेगळ्या चमच्यांद्वारे किती अंधविश्वास किती अंधश्रद्धा पसरवतात हे आपण बघतच आहोत. आज तर सर्व समाज सुशिक्षित झाला आहे असं आपण म्हणतोय, पण विचार करा, आज जर ही परिस्थिती असेल तर 400 वर्षांपूर्वी जो समाज निरक्षर होता त्या समाजावर ब्राह्मणांचा किती प्रचंड पगडा असेल. त्या रथाच्या चाकाखाली येऊन आत्महत्या करणाऱ्यांच्या डोक्यातही ब्राह्मणांनी अशाच प्रकारचा अंधविश्वास भरलेला होता, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला हवं. तर बर्नियर पुढे काय म्हणतो बघा, ऐसे अवसरों पर ब्राह्मण अपने स्वार्थ के लिए अर्थात पुण्यदान की चीजें पाने के लिए लोगों को ऐसे कामों के लिए और भी उत्तेजना देते हैं और प्राय ऐसी धूर्तता किया करते हैं कि यदि मैं स्वयं पूर्ण रीति से उनसे परिचित न हो जाता तो मुझे कभी उन पर विश्वास न होता. बघा, बर्नियर या ठिकाणी आपली आंखो देखी सांगतोय, त्याने प्रत्यक्ष जे बघितले त्याचं वर्णन या ठिकाणी करतोय आणि ब्राह्मण जी हरामखोरी करत होते ती सुद्धा त्याने जशीच्या तशी या ठिकाणी लिहिलेली आहे. म्हणजे लोकांनी आत्महत्या करावी असे ब्राह्मणांना वाटत असे, कारण अशा आत्महत्या केलेल्या माणसाच्या सर्व चीज वस्तू, त्याच्याकडे जे काही पैसे असतील, त्याच्या अंगावर जर काही दागिने असतील, त्याच्या ज्या काही चीज वस्तू असतील त्या सर्व ब्राह्मणांना मिळत असत. आणि त्यामुळं आपल्या स्वार्थासाठी ब्राह्मण तिथे जमलेल्या भाविकांना त्या रथाखाली आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करत असत, असं बर्नियर या ठिकाणी लिहितोय. आता यापुढे त्याने ब्राह्मणांची आणखी हरामखोरी कशी उघड केली आहे ते आपण बघूया. वे लोग म्हणजे ब्राह्मण किसी एक सुंदर कुमारी कन्या का जगन्नाथ जी से ब्याह करा देते हैं और रात को मंदिर में जगन्नाथ की मूर्ति के पास बैठाकर उसे विश्वास दिलाते हैं कि रात को स्वयं जगन्नाथ जी उसके पास आएंगे और उससे यह भी कह देते हैं कि इस वर्ष के शुभाशुभ अपनी पूजा, सवारी, रथ और दान आदि के संबंध में जो कुछ जगन्नाथ जी को आवश्यक हो वह उनसे जगन्नाथ जी से पूछ ले. रात के समय, आता या ठिकाणी खूप महत्वाचं आहे, हे काळजीपूर्वक ऐका. रात के समय चोर दरवाजे से एक पुजारी उस मंदिर में चला जाता है और उस कुंवारी कन्या के साथ संभोग करता है और जो चाहता है वही उस बेचारी को विश्वास करा देता है. म्हणजे बघा, ब्राह्मण किती हरामखोर होते ते या वर्णनावरून आपल्या लक्षात येईल. जनता जी भोळी होती, जी निरक्षर होती, त्या त्यांच्या भोळेपणाचा, त्यांच्या निरक्षरतेचा ब्राह्मण आपल्या स्वार्थासाठी कसा वापर करून घेत होते हे या ठिकाणी आपल्या लक्षात येत आहे. ब्राह्मण किती विकृत होते ते यावरून आपल्या लक्षात येत आहे. पुढे बघा, दूसरे दिन वह फिर रथ पर उसी ठाट बाट के साथ जैसा पहले दिन बैठाई गई थी, जगन्नाथ जी की सहधर्मिनी बनाकर उसके साथ बैठा दी जाती है और रथ एक मंदिर से दूसरे मंदिर की ओर प्रस्थान करता है. वहां पहुंचने पर यह ब्राह्मण उससे कहते हैं, जो कुछ रात को उसने जगन्नाथ जी से सुना हो वो जोर से सब लोगों को कह सुनावे. बघा, ब्राह्मण किती हरामखोर आहेत. साध्या भोळ्या भक्तांचा ते कसा आपल्या स्वार्थासाठी वापर करत आहेत ते आपण या ठिकाणी बघत आहात. आता या कंसामध्ये जे लिहिलेलं आहे ते अनुवादकाचे शब्द आहेत आणि अनुवादक हा ब्राह्मण आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी त्याचं ब्राह्मणत्व जागे झालेलं आपल्याला दिसेल. बघा, शायद यह बात बर्नियर साहब के समय में होती रही हो या उन्होंने किसी से सुनकर लिख दिया हो, परंतु अब इन बातों का कहीं वहां जिक्र तक नहीं है. अनुवादक म्हणजे या अनुवादकाला ब्राह्मण कसा या ठिकाणी जागे झालेला आहे बघा. बर्नियरने लिहिलेलं सत्य सुद्धा त्याला कसं झोंबत आहे हे या ठिकाणी आपल्याला दिसतंय. तर बर्नियर पुढे काय म्हणतोय बघा. उत्सव के दिन रथ के आगे और मंदिरों में भी कस्बियों का नाच होता है और वे सैकड़ों प्रकार के भद्दे अश्लील इशारे करती है और ब्राह्मण उन सब बातों को भी धर्म का एक अंग बताते हैं. कसबीय म्हणजे आपल्याकडे कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर ज्या पद्धतीने देवदासी ही प्रथा होती त्यातलाच हा एक प्रकार आहे. तर या कसबिया ज्या आहेत, या देवदासी ज्या आहेत, त्या रथाच्या समोर नाचायच्या आणि लोकांना अश्लील इशारे करायच्या आणि ब्राह्मण याला सुद्धा धर्माचा एक भाग आहे असं लोकांना सांगायचे. म्हणजे बघा, ब्राह्मण किती हरामखोर आहेत. मैंने बहुत सी ऐसी स्त्रियों, वेश्याओं को देखा है जो सुंदरता में बहुत प्रसिद्ध है, पर वे सर्वसाधारण के पास नहीं जाती. उन्होंने बहुत से मुसलमानों, ईसाइयों और हिंदुओं के साथ रहना और बहुत द्रव्य लेना अस्वीकार कर दिया, क्योंकि उन्होंने अपने आप को देवताओं, मंदिरों के पुजारियों और उन साधुओं को अर्पण किया है जो धुनी रमाए और जटा धारण किए मंदिरों में नंगे बैठे रहते हैं और जिनके संबंध की विशेष बातें मैं आगे चलकर कहूंगा. म्हणजे त्या मंदिरांमध्ये वरती मी वर्णन केल्याप्रमाणे ब्राह्मण ज्या तरुण मुलींचा जगन्नाथासोबत विवाह लावून देत आणि रात्री स्वतः जगन्नाथाच्या वेशात जाऊन त्या स्त्रीचा उपभोग घेत, नंतर त्या स्त्रीला वेश्या बनण्याशिवाय पर्याय राहत नसे. पण त्या वेश्यांच्या डोक्यातही ब्राह्मण अशा पद्धतीनं अंधविश्वास भरून देत की त्या वेश्या शेवटपर्यंत त्या ब्राह्मणांशी आणि मंदिरातील साधू वा इतर लोकांशीच त्या प्रामाणिक राहत असत. या वर्णनावरून आपल्या लक्षात येईल की भारताच्या इतिहासामध्ये ब्राह्मणांनी आपल्या उच्च स्थानाचा आपल्या स्वार्थासाठी किती भयंकर असा वापर करून घेतलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून माझी सर्व परिवर्तनवादी कार्यकर्त्यांना विनंती आहे की ब्राह्मणांनी आपल्या इतिहासामध्ये अशा पद्धतीची जी जी हरामखोरी केलेली आहे ती उघड करणे हे आपलं काम आहे. आपल्याला लिहिता यायला लागलं, आपल्याला वाचता यायला लागलं, आपण सुशिक्षित झालो, पण याचा अर्थ फक्त आपण आपलं पोट भरण्यासाठी आणि आपल्या कुटुंबाचं पोट भरण्यासाठीच साक्षर झालेलो नसून आपल्या इतिहासामध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी घडवण्यात आलेल्या आहेत आणि त्या लपवण्यात आलेल्या आहेत त्या उघड करणे, जनतेसमोर ठेवणे आणि सत्य इतिहासाचं मंडन करणे हे सच्चा परिवर्तनवाद्याचं काम आहे. सर्वांना नम्र विनंती आहे की व्हिडिओ जास्तीत जास्त बघावा आणि जास्तीत जास्त शेअर करावा. जय भारत.